तर राम राम मंडळी, Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज जायचं होतं आपल्याला थोडंसं बाहेर जेवायला. मग काय गाडी काढली आणि थेट निघालो की जेवायला. इथंच बाजूला गाडी घेतली आणि बाजूला गाडी घेतल्यानंतर थांबा, इथंच बाजूला बोर्ड दिसला, hotel Patil Paradise family restaurant. मग काय आता रणजित सर म्हणले चला डायरेक्ट तिथंच जाऊ जेवायला. मग अशा प्रकारे पुन्हा आमच्या गाडीला वेग लागला आणि सर आम्ही पुढे पुढच्या दिशेने सुरुवात केली जायला. तर राम राम मंडळी, मी आपलं Marathi omii vlogg या मराठी मोया YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता जसं मित्रांनी आपल्याला सांगितलेलं ना की हॉटेलवर जेवायला जायचंय, तसं एका कार्यकर्त्यानं सांगितलं की हॉटेल पाटील Paradise ताऱ्यातलं एकदम खतरनाक hotel. त्याच्यानंतर म्हणलं Patil पॅराडाईजवरच्या नक्की डिशेस काय आहेत त्या तर बघायला जावं, म्हणून मित्रांना घेऊन हॉटेल पाटील पॅराडाईजला आलो. आणि आता इथून आतमध्ये जाऊन आपण बघूया त्यांच्या डिशेस काय आहेत. त्याच्या आधीच आपण तुम्हाला थोडासा बाजूचा पार्किंग एरिया दाखवणार आहे. तर चला आपण पुढच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि मंडळी अशा प्रकारे इकडे या बाजूला पार्किंग एरिया आहे. पार्किंग एरियाच्या इथून आत गेलं की बाजूला अशी सुसज्ज अशी बाग आहे आणि बागेतनं आतमध्ये गेलं की आतमध्ये hotel आहे. आणि तुम्ही असं कधी असल्या हॉटेलला भेट दिली आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग काय तिथून थेट निघालो की आतमध्ये. आतमध्ये जाऊन म्हणलं आता बाजूचं थोडंसं बागेचा पण व्ह्यू घ्यावा. मग काय सरळ गेलो आतमध्ये आणि आतमध्ये जाऊन बागेकडे गेलो. आणि अशा प्रकारे आपण आतमध्ये आलो. त्या आतमध्ये आल्यानंतर बाजूनं बाग आहे आणि बाजूच्या बागेनं ते बाजूचं जे वातावरण, लाईट वगैरे एकदम खतरनाक, विषय हार्ड होतं. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. आणि बागेतलं वातावरण बघून थेट म्हणलं आता आत जावं. मग काय सरळ गेलो की आतमध्ये आणि आतमध्ये गेले गेले हा कार्यकर्ता आमच्या पुढं पळायला लागला. बाजूने hotel एवढं क्वालिटी दिसत होता की विषयच हार्ड. मग काय सरळ म्हणलं आतमध्ये जावं आणि आतमध्ये जाऊन काउंटरला थोडीशी चौकशी करावी. हॉटेलमध्ये आल्यानंतर इकडं बाजूलाच आपण काउंटरला जाऊन विचारूया. काका इथं फॅमिलीचे रिस्पॉन्स वगैरे असं कसं असते, माणसांना जेवण कसं आवडतं वगैरे?
आपल्याकडे फॅमिलीचा रिस्पॉन्स चांगला आहे. फॅमिलीची बैठक व्यवस्था वेगळी आहे आणि इथं मच्छी सर्व प्रकारची भेटतात.
हा हा. आणि मग काय त्यांचा रिस्पॉन्स घेऊन डायरेक्ट कॅमेरामॅनला म्हणलं चला आता आपण जाऊया किचनकडे. आणि सरळ निघाले की आमची स्वारी किचनच्या दिशेनं. आता म्हणलं किचन मध्ये जाऊन त्यांच्या शेफला भेटावं. अशा प्रकारे आम्ही किचन मध्ये एंट्री मारले आणि आता त्यांच्या आपण स्टाफला भेटूया, स्टाफला विचारूया की इथं बऱ्यापैकी डिशेस मध्ये काय काय व्हरायटी आणि कसं असतंय. चला.
आणि इथं आपण किचन मध्ये बऱ्यापैकी आपण किचन मध्ये एंट्री मारले. इथं शेफ दादांचं काहीतरी काम चाललेलं. दादा काय करायचं चाललंय आता?
हे chicken chilli dry, dry, chicken chilli dry स्नॅक्ससाठी.
Chicken chilli तिथं आता चिकन चिली चाललंय करायचे. त्यानंतर थोडंसं त्यांच्याकडे झूम करून आपण ते दाखवूया. तुमच्याकडे इथं वेगवेगळे अनेक डिशेस तयार होतात काय?
इथं मच्छी स्पेशल असते.
हा
मच्छी आपल्या या नदीची चिलापी मच्छी इथं फेमस आहे.
हा हा.
आणि आंबोळी स्नॅक्ससाठी आंबोळी मच्छी या ठिकाणी जास्त चालते.
त्यांच्या इथं बऱ्यापैकी चिलापी मच्छी वगैरे हे चांगलं चालतं.
मग काय डायरेक्ट इकडे दादांनी तडका मारायला आणि फ्राय करायला सुरुवातच केलेली. आणि ते कसं तर ते असं. मग काय दादांचा तडका बघायला सुरुवात केली. दादांनी लगेच आपल्या इकडं प्लेट्स भरायला सुरुवातच केली की प्लेट्स भरून झाल्या की डायरेक्ट मग ते एवढं क्वालिटी वाटत होतं ना की डायरेक्ट तोंडाला पाणी सुटलं की हो. मग बाहेर आलो आणि बाहेरचं वातावरण बघितलं.
बाजूला आल्यानंतर दादांच्या इकडे काय चाललेलं? तर दादा काय करतायत आपण?
ही व्हेज ग्रेव्ही, या ग्रेव्हीपासून पूर्ण शाकाहारी आयटम बनवले जातात.
व्हेज ग्रेव्ही. हा,
शाकाहारी आयटम बनवले जाते. व्हेज ग्रेव्ही बनवले जाते. हॉटेलची स्पेशल खडा मसाला,
आता दादांनी खडा मसाला तेलात टाकलाय आणि त्यानंतर आता आलं लसूण पेस्ट टाकतोय.
आले लसूण पेस्ट थोडं फ्राय करून घ्या आपण. हे हॉटेलचा आमचे स्पेशल मसाला
hotel स्पेशल मसाला Patil Paradise. आणि तो मसाला आता ग्रेव्ही मध्ये त्यांनी ऍड केलाय.
चांगला भाजून घ्यायचा.
आता तो मसाला ते बऱ्यापैकी भाजून घेतात. फिकट रंग आलाय आणि एकदम
त्यानंतर हा पिसलेला कांदा.
पिसलेला कांदा आता त्यात ऍड होतोय. आणि त्याची क्वांटिटी एक पूर्ण टब भरून होती. डायरेक्ट ग्रेव्हीनं पूर्णतः ते पातेलं जे आहे ना पूर्ण भरून गेले. हा व्हाईट मसाला त्यांनी त्या ग्रेव्हीमध्ये ऍड केलाय.
इकडं शेफ दादांना म्हणलं तुम्ही तुमचा मसाला उरकून घ्या, आम्ही थोडंसं बाहेर जाऊन आलो. आणि बाहेर येऊन दादांबरोबर थोडंसं बोलणं गेलं. तिथून आता म्हणलं रणजित सरांना पण कॅमेऱ्यात घ्यावं म्हणून थोडंसं बाजूला गेलो.
इकडं वॉश बेसिन आणि बऱ्यापैकी चांगलाच व्ह्यू, खतरनाक एकदम वाटत होतं. रणजित सर बघा, कॅमेरामॅनला बी दाखवलं पाहिजे कसं विषय हार्ड माणूस, कॅमेरात एकदम खतरनाक व्हिडिओ काढलेत भावानं. आणि आता
डायरेक्ट गेलो की इकडे मेन्यू कार्ड बघायला, कारण की आता भुका लागलेल्या आणि आता आपल्याला ऑर्डर करायची होती. मग सरळ गेलो आणि पटापटा पानच पलटायला सुरुवात केली की आणि लगेच एक चिकन ताटाची ऑर्डर दिली. चिकन ताटाची ऑर्डर दिली की लगेच इकडं आपलं चिकन ताट आता आलंच की हो.
त्या ताटात एवढी व्हरायटी होती ना की विषय हार्डच की हो. नुसतं बघून तोंडाला पाणी सुटलेलं. एकदम पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, एकदम खतरनाकच की हो.
आणि अशा प्रकारे आता आपली ताटं लागल्यात. ताटं लागल्यानंतर ताटात एकदम क्वालिटी व्हरायटी अशी होती ना की विषय हार्ड. एका बाजूला कट केलेला अंडा फ्राय होता, मच्छी होती आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपले हे होते, रस्से होते. त्यानंतर बऱ्यापैकी 14-15 रस्से होते.
तांबडा पांढरा
कार्यकर्त्याला आता विचारतो, टेस्ट घेतोय कार्यकर्ता, कसं नक्की जेवण कसं आहे आणि इथली क्वालिटी कशी आहे. बाबा, क्वालिटी कशी वाटते तुला?
एक नंबर, तांबडा पांढरा रस्सा बेस्टच.
बेस्ट ना, खतरनाक.
म्हणजे काय तुला
आणि बऱ्यापैकी इथं लांब लांबून लोक जेवायला यायला लागलेत, सातारा, कराड.
आम्ही सातारवरनं.
आणि हा कार्यकर्ता तर सातारावरून आलाय खास.
मच्छी पण आहे.
त्याला म्हणलं जेवायला काही येणार आहे का, पण कार्यकर्ता म्हणला सातारमध्ये आधी जाऊया. आणि तिथनं भावाला म्हणलं सातार नको,
अवश्य भेट द्या तुम्ही पण एकदा, क्वालिटी जबरदस्त.
विषय हार्ड आहे क्वालिटी. तुम्ही बी एकदा या, इथं अवश्य भेट द्या. तर चला आपण टेस्ट करूया कसं आहे जेवण.
जेवायला.
पत्ता यांचा खूप सोपा आहे, सातारा तारे आंबे रोडला Patil Paradise म्हणून सगळीकडे ऍडव्हर्टाइजमेंट आहे. हे बघा, नुसतं लाल भडक दुरास घेऊ, विषय हार्ड. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही Patil Paradise hotel ला भेट दिली आणि तिथलं जेवणाचा स्वाद घेतला. एकदम क्वालिटी जेवण यांच्याकडे भेटतंय. शुद्ध शाकाहारी आणि नॉनव्हेज या दोन्ही व्हरायटी यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि पार्सलची बी सेवा आहे. तुम्हाला कधी इथं भेट द्यायची असेल तर पत्ता एकदम सोपा आहे, सातारा तारे आंबे रोडकडे जाताना.